दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावमध्ये अखेर हिंदू संघटनांच्या कारसेवेने श्री महालक्ष्मी मंदिर भक्तांसाठी उघडलं गेलं आहे. तब्बल दोनशे पन्नास वर्षांहून अधिक प्राचीन असलेलं हे मंदिर अलीकडच्या काळात भूमाफिया आणि दलालांच्या दबावामुळे बेकायदेशीररित्या कुलूपबंद करण्यात आलं होतं. या प्रकारामुळे स्थानिक भक्तांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला होता. हिंदू संघटनांनी महापालिका आणि police प्रशासनाला दोन दिवसांची मुदत देऊन कुलूप हटवण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे सायंकाळी शेकडो हिंदू कार्यकर्त्यांनी कार सेवा करत मंदिराचं कुलूप तोडलं आणि देवीची विधिवत पूजा केली. हे संपूर्ण आंदोलन शांततेत आणि शिस्तबद्ध रीतीने पार पडलं. यावेळी जमलेल्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत भूमाफिया आणि मंदिर बंदी करणाऱ्यांना थेट इशारा दिला. धर्मस्थळांवर हस्तक्षेप करणाऱ्यांच्या घरी कुलूप लागल्याशिवाय राहणार नाही, हिंदू संघटनांचं स्पष्ट म्हणणं आहे. आम्ही अयोध्येत कार सेवा केली होती आणि आता मालेगावात केली आहे. धर्मस्थळ ही आमच्या श्रद्धेची आणि अस्मितेची ठिकाण आहेत. त्यांच्यावर कुठलाही हस्तक्षेप सहन केला जाणार नाही. या आंदोलनावेळी राहुल माऊली बचाव यांनी म्हटलं की श्री महालक्ष्मी मंदिर आमच्या श्रद्धेचा विषय आहे. भूमाफियांकडून मंदिर बंद करणं हा आमचा धर्माचा अवमान आहे. आम्ही मंदिर उघडूनच राहिलो असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
गेल्या दोनशे पन्नास वर्षाआधी मालेगाव शहरातल्या एकमेव या पवित्र श्री महालक्ष्मी मंदिराची प्राण प्रतिष्ठापना त्या ठिकाणी या ठिकाणी केली गेली. परंतु गेल्या काही मागच्या दिवसांमध्ये काही जिहादी प्रवृत्तीच्या लँड ज्या भूमाफियांच्या कडून या ठिकाणी मंदिरावर आले, या ठिकाणी आपल्या ते दैनंदिन पूजाविधीसाठी आले असताना त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी संबंधित ज्या सर्व इथल्या या भागातल्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधून ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. त्यानंतर आमच्या संबंध हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून तात्काळ महापालिका आयुक्तांना भेटून हा सर्व विषय कानावर टाकला गेला. त्याच पद्धतीने सन्माननीय अपर अप्पर police अधीक्षक श्री संधू साहेबांना हा सर्व विषय कानावर टाकला गेला. त्यानंतर दोन दिवसाची वेळ दिल्यानंतर देखील या ठिकाणी या मंदिरावरचं कुलूप हे निघालं नाही आणि म्हणून आज कुठेतरी आमच्या हिंदू धर्मियांच्या, हिंदू तरुणांच्या भावना दुखावल्यामुळे श्री रामसेतू राम मंदिरापासून या ठिकाणापर्यंत आम्ही एक छोटासा मोर्चा काढत आणि या ठिकाणी भजनं मोठ्या जल्लोषात उत्साहात करत जर का साडेसात वाजेच्या पर्यंत महापालिका प्रशासन असेल, police प्रशासन असेल, यांच्या माध्यमातून जर का या आमच्या महालक्ष्मी मंदिरावरील कुलूप जर का या ठिकाणी काढलं गेलं नाही तर मग मात्र त्यांनी गोष्ट लक्षात ठेवावी की आमचा इतिहास अयोध्येचा आहे.
पण महानगरपालिका असेल, police प्रशासन असेल किंवा न्यायालय असेल, या कोणाचीही परवानगी न घेता दडपशाहीने मोगली पद्धतीने या दोघी कुलपांना ग्राइंडरने कापलं. ज्या पद्धतीने धर्मवीर संभाजी महाराजांवरती घाला घातला होता, ज्या पद्धतीने आई तुळजाभवानीचे त्या औरंग्याने ठिकऱ्या ठिकऱ्या केला होता, त्याच जिहादी वृत्तीचे हे लोक परवाच्या दिवशी याच्यावरती चरा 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 ग्राइंडर चालवली आणि गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी आम्हा सगळ्या भक्तांना या आई ब लक्ष महालक्ष्मीपासून तिच्या पूजा अर्चनेपासून त्या दिवसापासून वंचित ठेवलंय. माझी आई आतमध्ये कोंडली गेली आहे, तीन चार दिवसापासून तिची पूजा होत नाहीये. माझ्या सगळ्या माता भगिनी गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी तिच्या पायी जायचं, तिचा आशीर्वाद घ्यायचा अशा प्रार्थनेने तीन दिवसापासून हिच्या तडपत पोहोचल्या आहेत. तीन दिवसापासून त्यांनी त्यांचा उपवास सोडला नाही. अशी सगळी परिस्थिती असताना महानगरपालिका प्रशासन या सगळ्या जमिनीचं अधिग्रहण करत असताना, परवाच्या दिवशी या जमिनीची मोजणी असताना, या सगळ्या घटना घडत असताना कोणत्या तरी दबावाखाली, कोणत्या तरी पैशाच्या बळी जाऊन हे महापालिका असेल, हे police प्रशासन असेल, कोणती फिर्याद घ्यायला तयार नाही. चार दिवसापासून त्यांच्या दाराशी मांड मागणं मागतोय, परंतु अजूनही त्या महापालिकेने यांच्यावरती कोणती police पोलिसांकडे तक्रार दिली नाही. सोबतच या पोलिसांनी सुद्धा त्याला अटक केली नाही. अशी सगळी परिस्थिती बघता आज रोजी सुद्धा त्या महाभगवतीची आम्ही सगळे लेकरं तिच्या दर्शनासाठी आसुसलोय. कृपया करून आमची कळकळीची विनंती आहे, आमच्या अशा अपेक्षांना, आमच्या श्रद्धेचा बांध तोडू नका.
तसेच एका कार्यकर्त्याने भावनिक आवाजात सांगितलं की देवळाच्या कुलपावर राजकारण करणाऱ्यांना लोक कधीच माफ करणार नाहीत. आज आम्ही देवीला न्याय मिळवून दिला. अखेर हिंदू संघटनांनी प्रशासनाला इशारा दिलाय की अशा घटना परत घडू नयेत, अन्यथा यापुढील आंदोलनाची जबाबदारी पूर्णतः प्रशासनावर असेल. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.